2026 हे वर्ष गाजवायचंय मित्रांनो.
साज मराठी प्रस्तुत एक नवीन गाणं आम्ही लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहेत.
आपण चाललोय नवीन लोकेशन बघायला आपल्या नवीन गाण्याचं.
मी आता लोकेशन बघायला चाललोय, जे गाण्याचं विजन आपण केलंय.
रेश्मा, सुरेखा, पूजा, हर्षू.
अरे कसला सीन आहे हा. किरण पहिल्यांदा बैलगाडा शर्यत बघणार आहे, कसं वाटतं किरण?
गाडा गाडा.
असं वाटतंय शूटिंगच चालू आहे.
Bhavathodachillkar.
शकता कसं आहे स्विमिंग टँक आहे, इथे तुम्ही trip घेऊन येऊ शकता. काय म्हणला, काय म्हणला?
तंता.
ग्रंथ कितीला आहे?
स्विमिंग पूल आहे, वॉटर पार्क आहे, रेन डान्स आहे, बैलगाडी राईड आहे.
स्ट्रगल भरपूर आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला असं पाहायचं असेल कंटिन्यू, आमचे मेकिंग खूप 3 मिनिटाच्या गाण्यासाठी आम्हाला नाही म्हणलं तरी एक महिनाभर आम्हाला खूप हे करावं लागतं आणि खूप मजा आहे या प्रोसेसमध्ये, आम्हाला खूप आवडतं.
तर मित्रांनो, welcome back to my vlog. आत्ताच्या व्लॉगची सुरुवात मी महादेवांच्या मंदिरातून केली आहे. आमच्या इथं सिद्धेश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिरातून सुरुवात केली आहे. आणि आजचा व्लॉगमध्ये आम्हाला जायचं आहे आपल्या साज मराठीच्या नवीन गाण्याच्या लोकेशन व्हिजिटसाठी पाईटला. सो बघूयात काय काय गोष्टी घडतात, दाखवत राहील. माझ्यासोबत कोण कोण असणार आहेत, काय काय असणार आहेत, सगळ्या गोष्टी समजतील तुम्हाला. हे असं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. कसा वाटला लोक?
रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात सगळे?
कुठे चाललोय आता आपण, सांग थोडस.
आपण पाईटला चाललो आहेत.
कशासाठी चाललोय?
आपण location hunting करत आहोत आपल्या नवीन गाण्यासाठी.
साज मराठीच्या नवीन गाण्यासाठी.
साज मराठी प्रस्तुत एक नवीन गाणं आम्ही लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहेत प्रेक्षक. थोडीशी वाट बघा, स्टे ट्यून.
तर मित्रांनो, ब्लॉगची सुरुवातच मी श्री सिद्धेश्वरांच्या मंदिरामध्ये केली. रोजच जातो मी, पण आज मला काय माहिती असं वाटलं इथंच त्या मंदिरामधून स्टार्ट करावं. आणि आता सध्या चाललोय आम्ही पाईटला नवीन गाण्याच्या लोकेशन हंटिंगसाठी साज मराठीच्या. 2026 हे वर्ष गाजवायचं आहे मित्रांनो. बऱ्याच अशा गोष्टी करायच्यात, खूप जास्तीत जास्त ब्लॉग शूट करायचे आहेत, जास्तीत जास्त व्हिडिओज बनवायचे आहेत. जेवढ्या काही गोष्टी असतील ना तुमच्यासमोर मी explore करेल, तुम्हाला दाखवेल. काय असेल ते असेल, पण तुम्हाला explore करेल, दाखवायचा प्रयत्न करेल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
भावी नवरदेव बघू शकता कसे नटलेले आहेत आपले.
ये.
या. की सर आम्हाला जरा माहिती.
डबा आणलाय मी, डबा.
डबा आणलाय?
चपाती, बटाट्याची भाजी मस्त आहे रानात बसून.
अरे वा वा वा.
आता चाललोय आपण ललित सरांना घ्यायला. तिकडे आपल्याला जायचंय पाईटला आणि पाईटला आपल्याला न्यू सॉंगचं लोकेशन सडन करायचंय.
ओके.
आणि आज मला खूप आनंद होतोय कारण की माझा मित्र, माझा क्लोजी, माझा जीवलग जीवाचा, आमचा किरण भाऊ जीवलग जीवाचा माझ्यासोबत आहे आज.
येस,
So
No! God, please, no! No! No!
धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या.
चलो.
तर खूप भारी वाटतंय मला. आणि आज असं मला कळलं की किरण सर काहीतरी पाईटला मला खायला घेणार आहेत काहीतरी.
खायला चारणार आहे, खरं आहे का किरण, सांग.
हा, खाऊया आपण मस्त काहीतरी खाऊ मस्त.
नाही नाही, तू चारणार आहेस ना?
हा, मी चारणार आहे.
हा.
त्याच्या हाताने जाणारे पैसे आपल्याला द्यायला लागणार.
सो ललित सर, कुठे चाललोय आपण आता सध्या?
रामकृष्ण हरी.
ए बाई, माग सीट बेल्ट लावतोय
ए बाबा.
तुमचा मित्र रांझा. तर आपण चाललोय नवीन लोकेशन बघायला आपल्या नवीन गाण्याचं. आणि आता बघूया, तुम्हाला पुढं पुढं आशुतोष दाखवेल की काय काय आपण ब्लॉग मध्ये लोकेशन कुठले बघतोय काय. तर आपण चौघ जण चाललेलो आहे. आज आपल्यासोबत आहे ललित सर जे आपले डायरेक्शन करतायत, आशुतोष सर जे प्रोड्युसर आहेत, किरण सर आहेत जे आमचे मेंटर आहेत.
अयो प्रोड्युसर.
<laughs> नमस्कार आणि नमस्कार माझा या ज्ञानमंडळा.
नमस्कार.
आणि आता बोलतील दुसरा व्यक्ती कोणतरी बोलतो.
बोला बोला ललित सर, काहीतरी बोला.
रामकृष्ण हरी माऊली.
बोला माऊली.
नमस्कार. मी आता लोकेशन बघायला चाललोय. जे गाण्याचं विजन आपण केलंय त्या पद्धतीने आता मस्तपैकी लोकेशन बघायचं, छानपैकी शूट करायचं आणि तुमच्या भेटीसाठी आता परत एक नवीन गाणं येणार आहे, नक्की बघा, like करा, शेअर करा.
थांबायचं नाही गाड्या, थांबायचं.
आमचे एफर्ट्स बघताय तुम्ही, हे खरं तर धन्यवाद मानले पाहिजे आमचे एफर्ट्स दाखवणारे श्री आशुतोषजी टिळेकर यांना.
येस येस, धन्यवाद सर, धन्यवाद.
तुम्ही गाडी नीट चालवा. हे आमचे म्हणजे दोन हातात आहेत आमचे हे लोकेशन.
तुम्ही आमचे चालक आहात.
आमचे एफर्ट्स दाखवताना आमचे एफर्ट्स लावणारे सुद्धा आहेत.
आणि समोर आली का समोर रोक रेश्मा, रेश्मा, सुरेखा, पूजा, हर्षू,
दया और सुषमा सबकी पसंद निरमा.
रेश्मा.
वाटतं का इथे शूट करू शकतो आपण?
शूटिंगच्या टायमाला उघड असेल का?
हा, आपल्यासाठी उघडं करणार ना ते.
वापस
तिथं काय लिहिलंय वाचा. पुढे जीवितास धोका असल्याने खाजगी वाहन तसेच पादचारी व्यक्ती.
आणि ते शूट करणार आहे आपण.
आणि इथं शूट करायचं का आपल्याला? वा, शूट भारी होईल पण. ए अरे, कसला सीन आहे हा बघ.
फायदाच नाही, काय काय करायचं.
पूर्ण करा.
काहीच इथे आपण शूट नाही करू शकत.
अशा तऱ्हेने पहिली विकेट आमची पडलेली आहे, बोल्ड.
मजा नहीं आ रहा है.
किरण पहिल्यांदा बैलगाडा शर्यत बघणार आहे, कसं वाटतं किरण?
बघू आता आपण, बघूयात बैलगाडा शर्यत. खूप एक्साइटेड आहे.
लोकेशन बघायला आलाय का काय?
गाडा गाडा
मला वाटतं डायरेक्टर साहेबांना इथे स्टोरी बनवतात, ते स्टोरी रीड करतात ते त्याच्या ब्रेन मध्ये.
कधी घेतलाय का अनुभव? सगळं आयुष्यात अनुभव घेतला पाहिजे. इथं मध्ये उभा राहा, जा.
जा किरण, जा मध्ये उभं राहा.
नाही, मला एवढा लवकर वरती नाही जायचं.
तुला 5000 देतो ना, मध्ये उभं राहा.
आपला गाडा मला कुठे?
किती रिस्क घेऊन बसलोय आपण इथं.
नाही नाही, काय नाही, काय रिस्क नाही वाटत.
बाई रिस्क आहे.
बाजूला जे एक्सपिरियन्सड आहेत ना.
थोड्या वेळासाठी फाटली ना.
तसं आम्हाला माहिती नव्हतं बैलगाडा शर्यत चालू आहे. कोणत्या तरी गावाची यात्रा होती इथे पाईटला आणि घाट चालू होता. थोडंफार बघितलं आणि आम्हाला लोकेशन बघायला जायचं होतं, तर आम्ही आलो पुढे लोकेशन बघण्यासाठी. काय म्हणतो किरण?
काय नाही, बैलगाडा शर्यत बघितली आम्ही, मस्त होती.
किरणनी फर्स्ट टाइम बघितलं बैलगाडा शर्यत, कसं वाटलं?
हा,
एक्सपिरियन्स काय होता सांग तुझा.
एक्सपिरियन्स असा एनर्जेटिक होता, म्हणजे सगळे जेवढे लोक होते ना, सगळ्यांमध्ये अशी एनर्जी होती, म्हणजे म्हणजे उत्सुकता की अरे की कोण लवकर पोहोचणार आहे, कोण कसं काय आहे ते.
कसली एनर्जी? हा, किरणनी फर्स्ट टाइम बघितलं. सिटीतला माणूस आहे ना, आपल्यासारखा गावचा थोडी किरण.
फक्त ते आजूबाजूचे लोक जरा जीव मुठीत घेऊन बसले होते. कुठला कुठला बैल कधी
किरणला वाटलं बैल येतोय आता त्याच्यावरती.
कुठला बैल कधी उधळेल का सांगता येत नाही गाईज.
<laughs> बघायचं आता आम्ही जेवायला थांबलोय. जिथं आपण शूट केलं ज्या शाळेमध्ये, तिथे जेवायला थांबलोय.
मोकळं झालंय मला माहिती, कारमध्ये बसून बसून वैतागलो मी.
तर मित्रांनो, ज्या शाळेमध्ये आम्ही शूट करत होतो त्याच शाळेमध्ये जेवायला थांबलो. मस्त शांत वातावरण आहे इथं. कसं वाटतं ललित?
एकदम सुंदर.
एकदम रिलॅक्स वाटतंय. आठवले जो शूटच्या आठवणी आल्या सगळ्या.
जरा पाय वगैरे जाम झालेत माझे.
शूटचा ब्लॉग बनवायला पाहिजे होता का रे आपण, का नाही?
बनवायला पाहिजे होता, पण तो ऍक्टर ॲज म्हणजे जो आमचा ब्लॉग बनवत होता तो स्वतःच ऍक्टिंग करत होता आणि तो इतका दंगला होता ऍक्टिंग मध्ये.
अरे वा,
त्याच्या मागे जा.
मस्त.
हे जा, किरण, निखिल.
मावशींनी मस्त चपाती भाजी दिली. किरण, तुला कसं वाटतंय आपण असं जेवतोय
वडा घेतला असता ना मस्त.
छान वाटतंय. आपण हॉटेलमध्ये तर नेहमीच खातो, एकदा असा जमिनीवर बसून शाळेच्या आवारामध्ये खाऊन बघा.
हे वड्या वडा पण बटाट्याचं.
जमिनीवर बसून का?
नाही नाही, इकडे माझ्याकडे. जमिनी बसून म्हणजे रोज काय ढाकात बसून जेवतो काय तू?
नाही, अजून डायनिंग टेबल वगैरे असतात ना हॉटेल्समध्ये, कारण की हॉटेलमध्ये पंगत नसते.
अच्छा, इकडे हे मोठी माणसं डायनिंग टेबलवर बसतात, आम्ही आपल्या जमिनीवर बसतो साधं.
हाय क्लास लोक आहेत.
कारण की हॉटेलमध्ये पंगत नसते ना, म्हणून.
तू हाय क्लास आहेत ना.
इकडे घे, इकडे घे. हॉटेलमध्ये पंगत नसते, तिकडेच घ्या. विसरलो.
हा, मग खातोय खातोय नका.
खानो मग खानो.
इकडूनच गेलो असतो ना. अरे
जाऊ दे. तेच तिथंच जायचं चाललंय माझं पण. चल बघून येऊ. हळूहळू हळू, आता चालत जा, चालत जा.
यावर नको बघू, पुढे बघ गाड्या तीन.
कसं वाटलं किरण?
असं वाटतंय शूटिंगच चालू आहे.
अरे तुला लय पुढचं वाटतं.
घे.
पकडू दे.
अरे
किरण,
चला
सर्व शेवटी मी येणार भाई. आपण
तुला काही झालं तरी झालं, पण आयफोनला काय झालं नाही पाहिजे बरं.
जा तुझा
म्हणजे माझा पाड्याचा ब्लॉगच काढायचा आहे का तुला?
भाई. आता मी आली रे आली, आता माझी पाळी आली. हो, कुठं फिरतोय काय माहिती आपण.
पायच्या घनदाट जंगलामध्ये आम्ही
मला असं वाटतं आपण खाल्लेलं सगळं जिरणार आहे आता. हा.
तेच करायचं आपल्याला, त्यासाठी इकडं आलो.
हम्म.
आणि घ्या ना
ठीक आहे ना? पलीकडे साईडला.
पाणी
पलीकडच्या साईड.
3 मिनिटाच्या गाण्यासाठी एवढं सारं स्ट्रगल चालू आहे.
दगडा कोपऱ्यातून चाललोय आपण.
हे स्ट्रगल आम्ही तुमच्यासाठी करतो काय, म्हणजे पैसे भेटत नाही आम्हाला,
पेमेंट भेटतो का रे?
पेमेंट भेटतो आम्हाला, रुपये नाही भेटत आम्हाला, डॉलर्स भेटतो.
ओळखलं का कोण आहे?
हा. ते मला गाणं आवडते ते.
हा,
कोणतं गाणं?
हा, ते म्हणजे वर्किंग करून घेतो मग पेपर सगळं Working.
Bhavathodachillkar.
ललित, एक गोष्ट कळली का? कुठं नाही पण हे एरियात आपल्याला लोक ओळखायला.
मग
चला मावशी.
हे डायरेक्ट नाव घेतलं Bhavathodachillkar.
हे क्रिकेट खेळायला पण येते.
किरण, सगळं आहे, तुला हवंय ते सगळं आहे.
ललित आहे का रंगबिरंगी इथे?
कसं वाटतंय लोकेशन?
मस्त. मी इथे क्रिकेट खेळलं.
बघूयात अजून.
तर आम्हाला पाईटला जसं पाहिजे होतं तसं लोकेशन काय भेटलं नाही. सो पाईटमधून आम्ही आत्ता आलोय. आत्ता कुठे आलोय आपण? कडूसला आलोय. कडूसला एका रिसॉर्टवरती, आपल्या ओळखीचेच आहेत ते, त्यांच्या रिसॉर्टवरती आलोय. बघूयात, तुम्हाला दाखवतो कसं आहे रिसॉर्ट, काय आहे. आणि तुम्हाला पण तुमचं trip प्लॅन करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. इथे बऱ्याच अशा गोष्टी आहेत, क्रिकेट पण खेळू शकता, बैलगाडी सुद्धा आहे आणि असं मस्त केले. खूप काही गोष्टी आहेत इथं. अजून दाखवतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती. इथे तुम्ही trip घेऊन येऊ शकता. अरे बापरे, बजेट वाढवायचं काम आहेत. <laughs>
नाही मग त्याच्यापेक्षा आपल्या तिकडे इकडे कर कॅमेरा, त्याच्यापेक्षा मग पाहिटला आपल्याला जी परिस्थिती आहे.
मग असं त्यांनी सांगितलं.
बघू शकता कसं आहे, स्विमिंग टँक आहे, सगळं काही एकाच ठिकाणी. हा? हा.
सेकंड वेने पण शूट करू शकतो. एकदा व्यवस्थित शूट करून घे. आपण याच्यावर कॉन्सेप्ट एक विचार
मला पण वाटतंय इथं होऊ शकतं रे. काय विषय इथं?
ट्रॅकिंगला जे आहेत मित्र नाही का, चार पोरं चार पोरी झोन, मग त्या झोन मध्ये करू शकतो.
हे बघ, स्विमिंग टँक पण, स्विमिंग टँक पण स्टोरी वाईज असं कॅन्टीन आहे इथे.
तेच म्हणलं, बघू चला.
नमस्कार
दादा नमस्ते. आम्ही
का तुम्ही चौघ पण होते का?
नाही नाही, आम्ही दोघ जण होतो. ताई नमस्ते, काय म्हणता, बरं आहे का?
त्यांना चहा ठेवू काय? बेळ आहे का?
अच्छा, मस्त मस्त मस्त.
आहे का?
हाय अर्जुन, यज्ञ कुठे आहे? कसा आहेस तू? मस्त. बघा तुम्ही कसं आहे, कसं आहेस, काय चाललंय? आमचं गाणं बघतो का नाही तू? गाणी बघतो का नाही आमची?
नाही.
हा
नाही. अय तू तती आनाने पिलायला.
हा
पिलायला तती आनाने फॅमिली देऊन.
येतो की तो बोलवतच नाही आम्हाला, आम्ही कसं यायचं मग? देऊ का हात? चल चल, हात देतो तुला, चल चल.
अय तंदा तिथविलाय.
हा काय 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 म्हणला, काय म्हणला?
तंदा. तंदा.
ग्रंथ कितवीला आहे?
नमस्कार, माझं नाव विनोद गाडे आहे. आमच्या इथं अर्जुन कृषी पर्यटन केंद्रामध्ये स्विमिंग पूल आहे, वॉटर पार्क आहे, रेन डान्स आहे, बैलगाडी राईड आहे, ट्रॅक्टर राईड आहे, झिप लाईन आहे, ॲडव्हेंचर पार्क आहे, त्याच्यानंतर जम्पिंगच्या पार्क आहे, शिसवा आहे, अशा अनेक ॲक्टिव्हिटीज आहे. आणि फॅमिलीसाठी तर एकदम उत्तम आणि कमी पॅकेजमध्ये उपलब्ध आहे. तर 12+ जे असतील वयोगटात तर त्यांना 700 रुपये प्रति हेड आहे आणि 12 ते 3 वर्षापुढील असतील त्यांना 400 रुपये प्रति हेड आहे. त्याच्यामध्येच आम्ही सकाळी आलेल्या नाश्ता असतो मिसळपाव अनलिमिटेड, त्यासोबत चहा, दुपारचं जेवण असतं. जेवण हे व्हेजमध्ये असतं, मासोडी, बाजरीची भाकर, भरलेल्या वांग्याची भाजी, चपाती, डाळ भात, पापड, सॅलेड, जिलेबी हे अनलिमिटेड जेवण असतं. 4:30 वाजता ओली भेळ आणि चहा असतो. आणि एकदा तुम्ही अवश्य आमच्या अर्जुन कृषी पर्यटन केंद्राला भेट द्या. धन्यवाद.
ओके. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन मध्ये सगळे डिटेल्स टाकतोय मी या व्हिडिओच्या, ह्या कृषी पर्यटन बद्दल. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा.
रामकृष्ण हरी मंडळी, तर आज तुम्ही दिवसभराचा आमचा जो स्ट्रगल आहे तो पाहताच आहे. तर त्याच्यामध्ये जे तुम्हाला आता आम्ही सकाळपासून जे एका गाण्यासाठी जी जी धडपड असते ती धडपड आम्ही आज जे करतोय आणि त्याच्यामध्ये जे बरेच आम्ही लोकेशन पाहिले, आमचं एक विजन आहे, त्या विजननुसार आम्ही ते प्रत्येक लोकेशन बघून सगळे रिजेक्ट केले. आता स्ट्रगल भरपूर आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला असं पाहायचं असेल कंटिन्यू, आमचे मेकिंग खूप 3 मिनिटाच्या गाण्यासाठी आम्हाला नाही म्हणलं तरी एक महिनाभर आम्हाला खूप हे करावं लागतं आणि खूप मजा आहे या प्रोसेसमध्ये, आम्हाला खूप आवडतं. आणि तुम्हाला फक्त पडद्यावरील कलाकार आणि तेवढं तो आमचं यश दिसतो, तर तुम्हाला जर मागचं बघायचं असेल, आम्ही ज्या स्ट्रगल करतो, आमची जी मजा आहे त्याच्यामध्ये खूप खूप मेहनत असते एखाद्याची. आमची पूर्ण टीम त्याच्यामध्ये काम करते. आणि आज आम्ही एवढं लोकेशन बघून सुद्धा आम्हाला काही म्हणजे जसं हवं होतं तसं काही आम्हाला सापडलं नाही, पण मजा आली आज दिवसभरातनं. तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंच असेल. आता आमच्या अशीच मजा वगैरे पाहण्यासाठी तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि like करा. धन्यवाद.